हिवाळ्यात दररोज आंघोळ करणे आवश्यक आहे की नाही, काय आहे यामागचं वैज्ञानिक कारण जाणून घेऊया. स्वच्छता राखण्यासाठी आपल्याला दररोज आंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. आंघोळ केल्याने शरीरातील मृत पेशी, जंतू साफ होते, ज्यामुळे खाज सुटणे, पुरळ येणे आणि आजार होण्याचा धोका कमी होतो. परंतु विशेषतः हिवाळ्यामध्ये दररोज आंघोळ करणे आवश्यक आहे काय? खरं तर दररोज आंघोळ केल्याने शरीराला हानी पोहोचू शकते. आंघोळ करताना त्वचेच्या मृत पेशी सोबतच त्वचेतील नैसर्गिक तेलही निघून जाते, त्यामुळे त्वचा कोरडी पडते. या व्यतिरिक्त आंघोळ करताना वापरल्या जाणाऱ्या साबण आणि शॅम्पूमध्ये असणाऱ्या रसायनामुळे त्वचेला हानी पोहोचू शकते. त्वचेच्या नैसर्गिक तेलामध्ये चांगले बॅक्टेरिया असतात, जे त्वचेला संसर्गापासून वाचवतात. दररोज आंघोळ केल्यावर हे चांगले बॅक्टेरिया देखील निघून जाते. म्हणूनच जर कोणतेही काम करत नसाल ज्यामुळे घाम किंवा धूळ येत असेल तर दररोज आंघोळ करणे टाळले तरी चालते. रोज केस धुतल्याने सुद्धा केसामधील नैसर्गिक तेल निघून जाते, परिणामी केस कोरडे होऊन गळू लागतात. हिवाळ्यात आंघोळ करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या? हिवाळ्यात आपल्याला गरम पाण्याने आंघोळ करायला आवडते, पण खूप गरम पाणी त्वचेला हानी पोहोचू शकते. त्यामुळे कोमट पाण्याने आंघोळ करणे केव्हाही चांगले. आंघोळीनंतर त्वचा कोरडी पडू नये म्हणून मॉइश्चरायझर वापरा. दररोज केस धुणे टाळा, त्यामुळे कोंडा होणार.